पाली या भाषेला जो काही अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे त्याबद्दल खरं म्हणजे आपण सगळ्यांनी देशाचे प्रधानमंत्री माननीय Narendra Modi जी यांचे आभार मानले आहेत. त्यांच्या वतीनं आपण माझा हा सत्कार केलेला आहे, त्यामुळे त्यांच्या वतीनं हा सत्कार मी स्वीकारतो आणि आपला सत्कार आणि आपले आभार हे मी त्यांच्यापर्यंत पोहोचवतो.
साधू.
आज खरं म्हणजे हा दर्जा मिळाल्यामुळे निश्चितपणे भगवान गौतम बुद्धांच्या काळामध्ये जो काही एक मोठा विचार हा जगामध्ये प्रसारित झाला आणि त्यातनं इतक्या मोठ्या प्रमाणात विचारवंत, साहित्यिक, अभ्यासक, लेखक यांनी पाली भाषेमध्ये प्रचंड मोठा ज्ञानसाठा तयार केला.
मोबाईल पीछे प्लीज.
तो ज्ञानसाठा पुढच्या पिढ्यांना उपलब्ध होण्याकरता हा अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे त्याचं संवर्धन करण्याकरता, त्याच्यावर संशोधन करण्याकरता प्रचंड मोठी मदत होणार आहे. आणि हा प्रचंड मोठा ज्ञानाचा साठा पुन्हा एकदा जगाला उपलब्ध होणार आहे. आणि म्हणून मी माननीय मोदीजींचे आभार मानतो आणि भिक्खू संघाने या ठिकाणी हे जे काही त्यांचा सत्कार केलेला आहे त्यांच्या वतीनं तुम्ही स्वीकारतो.